अचानक आलोय पाऊस आणि जोराचा पाऊस आलोय. यो नक्की कंचो महिना आहे? जून महिना आहे ने? नाही ने? <laughs> येऊन दे दांड्या. हा काहीतरी आलाय. योग्य कुर्ली आली, कुर्ली. भरती झाली सुरू आणि आपली बोनी झाली. आणि बघा आखीतला दोन चिंबोरी ठेवलेत आणि दोन चिंबोरी धावण्याची प्रोसेस सुरू आहे या साईडला. आणि अशा प्रकारचे घब असते, त्या घबीतला थोडा पाणी असते आणि या पाण्यातला आपण अशा प्रकारे चिंबोरी ठेवली जातात. ही जुनी पद्धत आहे. हे बघ या गाड्याला मस्त मोठा चिंबोर आला एकदम, कुर्ली आली, एक नंबर आलाय.
लप्प पाड्याचा.
साईज मस्त आहे चिंबोऱ्यांची आणि कवटाने भरलेली सगळी चिंबोरी आहेत.
सगळे कुर्ले लाल हाते.
लाल आहेत ना कुर्ले, हा सगळे लाल लाल कुर्ले आहेत. संयम दिसते आणि संयम फिश लवर आहे. अचानक झालं वादळ वैकार आणि वादळ वैकार झाल्यामुळे बघा पाण्यातलं आलेले मक्के, जेली फिश बोलतो त्याला आपण. आणि हा जेली फिश जर डसला ना एकदम बेकार असतं एकदम. त्याच्यात तारा असा सोडत असतो व लाल लाल कलरचा एकदम जेली फिश आहे. अशा असंख्य पाण्यातला मक्के असतील, कारण वादळ वैकार सांगितलंय ना. या साईडला पावसाने धरलाय जोर, कधी पण पाऊस येऊ शकते. तर मंडळी आपण मार्केटमध्ये गेलो तर 100-200 रुपयाचे भाव करतो मावऱ्याचा, पण ते 100-200 रुपयाचा मावरा घेण्यासाठी किंवा चिंबोरी घेण्यासाठी केलेली मेहनत तुम्ही बघू शकता. खास तुमच्यासाठी व्हिडिओ बनवला, जे भाव करतात त्यांच्यासाठी. खडकातला अशी चिंबोरी पकडायला लागतात. नमस्कार मंडळी, मी मनीष पाटील पुन्हा स्वागत करत आहे आपल्या चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि टायटल आणि थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असणार, तर आज आलो आपण चिंबोऱ्या ना. मागे पाऊस पडतो बारीक बारीक, सर्व ठिकाणी पाऊस पडतोय कोकणामध्ये. पावसाचा खूप इशारा दिलेला आहे, त्यामुळे काही बोटी वगैरे जात नाही. आणि माझ्या बॅकग्राऊंडला बघता आपल्या कोरले या गावातला आपण आलोय. खडकावरील चिंबोऱ्यांना चाललो आपण. आपले काही मित्र परिवार आहेत त्यांच्यासोबत. तिथे गेला आपला मित्र गाड्या टाकायला. आता भरतीचा टाइम आहे आणि आता चिंबोरी गाड्याने कशी पकडतात ते आपण बघणार आहोत. चला आता संध्याकाळचा टाइम आहे, संध्याकाळचे 4:30 4:45 वाजायला आलेले आहेत आणि पाऊस पण पडतो, येतो जातोय. पावसाने धुमाकूळ केला, त्यामुळे वादळ वैकार झाला, त्यामुळे काही होड्या काही जास्त गेलेत नाही. कांद्याचे कालवणाचे तरी वांदे. मग आता त्यावर उपाय काय, आपण मावरा खाणारी माणसं तर आलोय चिंबोऱ्यांना. गाड्यांची चिंबोरी कशी पकडली जातात ते बघणार आहोत या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. चला आता खडकात जाऊ, खडक बोलतो आपण, खडपातला चिंबोरी कशी पकडतात ते बघू शकता. समोर दिसतोय हे बघा, गाड्या टाकण्याची प्रोसेस सुरू आहे. समोर दिसतोय तो आयलंड आहे, कासा बोलतो त्याला मी त्या. तर चला एक छोटासा प्रयत्न दाखवणार आहे. आणि गावातले हे सगळ्या होड्या एकदम गेल्यात नाही, वादळ वैका जाम सांगितलंय, कधी पण पाऊस पडतोय.
असं वाटतं का जून महिना सुरू झालाय. चला, आता चिंबोरी वगैरे कसे पकडतात ते बघणार आहोत आपण. आणि संध्याकाळचा टाइम आहे आणि संध्याकाळचे आता 5 वाजलेले आहे. संयमनी गाडी टाकलेत. हे बघा, असे गाडी टाकले जातात आणि त्याला असं थर्माकोलचा बुच्च बोलतो, रशी जातात साह्याने बांधले जातात. आणि नजारा बघा, एक नंबर. संयम पण आलाय. संयम, किती गाडी आणलेस? 14-15 गाडी आणले त्याने. आणि जास्त होड्या जात नाही म्हणून कालवणाची सोय व्हावी त्यासाठी गाड्या नाही ना. हा, आणि त्या साईडला पण भाऊ आहेत. भाऊनी 7 गाड्या घेतल्या आणि संयमनी 7 गाड्या घेतल्यात. तर चिंबोरी आता काय येतात, आता भरतीचा टाइम आहे. चला, आईला नाही वाटते त्यांना, आईला वाटते का ते चिंबोरी आईला वाटते. हा, ते बघा. चला, समोर दिसतो तो कोरलाई विलेज. आणि पाण्यातला बघा एकदम काकणार बहुत एकदम, आम्ही काकणार बोलतो त्याला. ढेबाय दिसतोय, ढेबाय. आणि समोर दिसतोय तो रेवदंडा पूल दिसतोय. आणि हा आयलेट आहे, हा कासा बोलतो त्याला. चला, आता चिंबोरी बघूया. आणि एकदम खडकातला आलो आणि खडकातला तुम्ही सेफ्टी शूज वापरा, जेणेकरून तुमच्या ते लागणार नाही पायाला वगैरे. तर आता गाडी पालवण्याची प्रोसेस पण तुम्हाला मी दाखवणार. चला. आणि समोर दिसतोय तो कोरलाई किल्ला. संध्याकाळचा टाइम आहे आणि या गाड्या वगैरे आता मांडून झालेत. या साईडला 7 मांडलेत आणि त्या साईडला 7 मांडलेले आहेत. असे 14 गाड्या आणलेल्या आहेत, जेणेकरून आपला कालवण कांजी सुटल. हे बघा, नुसते गाड्या मांडायचे नाही तर पायातला सेफ्टी शूज पाहिजे, जेणेकरून तुम्ही जर खटकातला गेलेत तर तुमच्या पायाला काही इजा होणार नाही. खडकाचं हे बघा, टोपेभर पाण्यातला गेलाय तो. सगळा नशिबाचा खेळ आहे, कधी भेटतं तर कधी नाही भेटत. आता हा तिसरा गाडा त्याने घेतलाय पालवाला. जास्त गाड्या नाही, 14 गाड्या आणलेल्या आहेत. त्यातल्या 7 त्या साईडला मांडले, 7 या साईडला मांडलेत. हे बघा, हा त्यातला छोटा, जर छोटा चिंबोरा असला तर आपण तो पाण्यातला परत फेकून देतो, जेणेकरून तो मोठा होऊ दे. 3 गाडे पाळून झाल्यानंतर चौथा गाडा पालवायला घेतला त्याने. येऊन दे दांड्या. हा काहीतरी आलाय योग्य. कुर्ली आली, कुर्ली. भरती झाली सुरू आणि आपली बोनी झाली. चला, हे बघा, त्याच जागेवर दुसरा गाडा टाकलाय, जेणेकरून तो समजा आता एक कुर्ली आली, त्यांचा अण्णा त्याला सुदेत कोण असं <laughs> जोक चाललाय. चला, म्हणजे एक चिंबोरा जिथे भेटला तिथे दुसरा आपण टाकू शकतो. त्याच्या शोधातला तो दुसरा चिंबोरा येऊ शकतात बघायला. मग कोण असेल, त्याचा अण्णा असेल, आई असेल किंवा पोरे असेल, नाही. <laughs> बघ, संयमला बोनी झाली संयमची, पहिला चिंबोरा भेटला संयम. बऱ्यापैकी साईज आहे ना. आणि मेन गोष्ट बऱ्यापैकी साईज आहे हे बघा.
कवटाल चिंबोरी आहे सगळी कवटाल. जून महिना परत आलो, देख परत आणखी एक पालवला तर त्याला काय नाही, म्हणजे काय भेटायला भेटल नाही भेटल ते सांगू शकत नाही, नशिबाचा खेळ आहे. तर प्रत्येक टायमाला काय मावरा भेटेल असं सांगू शकत नाही, काही टायमाला काय पण भेटत नाही. वादळ वारा खूप झाल्यामुळे होड्या गेल्याच नाही आणि होड्या गेल्या नसल्यामुळे होड्यानं काय मासली पण नाही. आणि आपण मावरा खाणारी माणसं, त्यासाठी आलो चिंबोऱ्यानं आलो, गाऱ्यानं आलो, जेणेकरून आपले कालवण सुटेल, त्या हेतूने आजचा व्हिडिओ मी बनवतोय. तर संयम आलाय, आपलाच नातलग आहे. तर विचार मागील व्हिडिओतला पण संयम होता, चिंबोऱ्यांचा व्हिडिओ केलेला तेव्हा. आणि फिश लवर आहे संयम. हा, याला पण काय नाही. तर अशाच प्रकारे 4-5 पालवणे करू, म्हणजे जोर पाणी भरल त्याच्यावर आहे. आता भरती सुरू झालेली आहे, जवळजवळ अजून आपण एक अर्धा तास थांबू. या अर्ध्या तासामध्ये काय जे भेटेल ते आपण घेणार आहोत चिंबोरी, आणि मग व्हिडिओला मग एंड करणार आहोत. तर अजून 4-5 पालवणी करू. पहिलीच पालवणी झाली आणि पहिल्या पालवणीला आला तो एक फक्त चिंबोरा आलाय. अजून 2 गाडे पालायचे आहेत ना, हा त्या 2 गाडे पालवायचे आहेत. चला ते पण बघूया. आणि हे बघा, हा अशा प्रकारचा गाडा असतो आणि याला जे घास यूज केलेत ना ते कोंबडीचे, बघा कोंबडीचे घास यूज केलेत आपण, जेणेकरून कोंबडीच्या घासानं जास्त चिंबोरी येतात. पण सुक्या वाकट्या वगैरे लावल्या असतात पण ते गलू शकतात. काय पालवाला बघू, येऊन ते ढांड्या मोठो नाही रे शा. आणि क्लायमेट बघा एकदम खराब आहे, पावसाळी वातावरण आहे. आणि या साईडला दिसतंय तो रेवदंडा ब्रिज दिसतोय आणि त्याच्याच बाजूला आहे तो सातखानी बुरुज आहे. वेगवेगळ्या ठिकाणाहून पर्यटन येत असतात, तुम्ही पण या. हे बघा रेवदंडा सातखानी बुरुज दिसतोय इथे. वेगवेगळ्या प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज देखील सुरू आहेत. आणि हा आहे तो अलिबाग, ही आहे पूर्ण अलिबाग साईड आहे. त्या साईडला अशा प्रकारचा अशा दगडांचा कातल आहे, या कातलात सावकाश चालू आहे. बघा चिंबोरा सुटला, आता त्याला कशा प्रकारे बांधला जाते ते बघणार आहोत. रस्सी घेतली आणि रस्सीच्या साहाय्याने हे बघा मस्तपैकी असा आणि चिंबोरा धावण्याची प्रोसेस बघू शकता. पहिल्याच पालवणीला भेटला आपल्याला चिंबोरा, बोनी झाली. आणि चिंबोराच्या डोक्यात एक कसले लाल लाल आहे, जबरदस्त बल मारते तो. प्रत्येकाची टेक्निक असते चिंबोरा धावण्याची, याला चिंबोरा धावणे असं म्हणतात. तुम्ही काय म्हणता नक्की कमेंट करून सांगा. रस्सी घेतली, पाका सूत आहे आणि सुताच्या साहाय्याने असा धावला जातो चिंबोऱ्याला, जेणेकरून त्याचे डोके वगैरे तुटणार नाही. तो अखंड आहे आणि जाला फारून एकदम आलोय. धाव धाव त्याला धाव, दोन्ही अंशी हे कर. हे बघा दोन्ही एकूण हे केल्यानंतर त्याला अशी गाठ मारली जाते नंतर. ते बघा त्याच्यावर असं एक बोट ठेवायला लागते जेणेकरून ती गाठ सुटणार नाही. आणि आपला चिंबोरा रेडी. ढांड्या आहे का कुर्ले आहे? ढांडे आहे. आणि ढांड्या कसा ओळखायचा सांग.
हा, हे बघा त्याची पाठची बाजू बघा, हा दांडे आहे आणि ब्लॅक ब्लॅक असला तर कुर्ली ना. तर पहिल्याच पालवणीला आपल्याला भेटलाय पहिलाच चिंबोरा. कुर्ल्या आणि सगळे कवटाल चिंबोरी आहेत. आता पाऊस जाम पडते, पाऊस जाम पडल्यामुळे चिंबोरी लाल लाल भरलेले आहेत एकदम आणि कडक आहे हा एकदम चिंबोरा मस्त. तो परत गेलाय पालवाला. तो आता त्या दुसऱ्या जागेतला तो गाडा मांडेल आणि मग परत पुन्हा पालवण्याची अशी सुरुवात करेल. चला बघूया आता काय भेटतं परत त्याला ते. बघा कसं चिंबोरा चालते, जाला फारून एकदम आला चिंबोरा. पहिले एकच चिंबोरा भेटला आणि आता एकच चिंबोरा भेटल्यानंतर आता हळूहळू आपण ते पालवणार. मांडलेत आपण गाडे, असे 4-5 पालवणे करू. त्या 4-5 पालवणीतला काय भेटेल त्यातलं आपण समाधान मानू, जेणेकरून आपलं कालवण सुटेल. हळूहळू पाऊस पण येतोय आणि माझ्या बॅकग्राऊंडला बघू शकताय जबरदस्त दृश्य दिसतंय, पावसाळी एकदम वातावरण आहे. आता हा ऑक्टोबर नोव्हेंबर महिना चालू झाला आहे, तर असं वाटतंय काय 15 जूनच चालू आहे. चला कंटिन्यू करू व्हिडिओ. तर आता केली दुसरी पालवणी आणि दुसऱ्या पालवणी मका आलं, मका आहे बघ बघ बघ, वादल वारा आल्यामुळे हे बघा, वादलवाला वारा आल्यामुळे हे बघा मका. आणि हा जर डसला नाही त्याचे ते हे बघा, हे थांब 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 लागेल हो, त्याची ती तार लागली नाही ते बेकार एकदम असतं. हे बघा मका, बघा मका चावला नाही ते मक्का मक्का ओ ओ. आणि गेलं पालवाला, त्यांनी काठी घेतले. काठी यासाठी की जेणेकरून ती रस्सी जर लांब गेली तर त्या काठीच्या साहाय्याने तो खेचू शकते. हा भरती पण वाढत चालली. मगाशी बघा एकदम जोर पाणी बोलतो, जोर एकदम वटलेला आणि आता भरती चालू झाली. हे बघ डाकू आहे की डॅडी आहे, असा डाकू आला का त्या छोटा चिंबोरा तो आपण पाण्यात रिटर्न सोडतो. आणि बघा या साईडला हे बघा मका आलाय. मग अचानक झालं वादल वैकार आणि वादल वैकार झाल्यामुळे बघा पाण्यातलं आलेले मक्के, जेलीफिश बोलतो त्याला आपण. आणि हा जेलीफिश जर डसला ना एकदम बेकार असतं एकदम. त्याच्यात तारा असा सोडत असतो व लाल लाल कलरचा एकदम जेलीफिश आहे. असे असंख्य पाण्यातला मक्के असतील, कारण वादळ वैकार सांगितलंय ना. आणि तसा भरत हा काहीतरी आला आला आहे बघा, चिंबोरा आला. हा हा. आणि त्या साईडला भाऊ पण आहे, भाऊ पण चिंबोरी पालवण्याचं काम सुरू करतात तिथे. त्या साईडला 7 गाड्या आणि या साईडला 7 गाडे, असे 14 गाड्या आहेत. कुर्ला आला ना, हा कुर्ली आली, कुर्ली आली. जास्त मावऱ्याची अपेक्षा नाही, वादळ वैकार झालाय त्यामुळे होड्या गेल्यात नाही. तुम्हाला तर माहितीच आहेत, वेगवेगळ्या ठिकाणी कोकणातला पावसाची सुरुवात झालेली आहे, वादळ वैकार झालेला आहे, त्यामुळे होड्या गेल्यात नाही. तर आलोय खडकातला चिंबोऱ्यांना गाड्यान आलोय. आणि चिंबोरी गाड्यांची कशी असतात, मेहनत काय असते ते तुम्ही समोरील स्क्रीनवर बघू शकता. हे बघ काय हायच्या गावात, हे घे मोठा मोठा आहे ने, हा मोठा आहे मोठा, एक नंबर. चला या दोन गाड्यांना दोन चिंबोरी आली मस्तपैकी. आता भरती चालू झाली, आता चिंबोऱ्यांची लॉटरी लागली आपल्याला. चला, दोन गाड्या. ही बघा, ही आहे ती अक्की बोलतात त्याला. चिंबोरी ठेवण्यासाठी अक्की आणली आणि आपल्याला भेटले दोन चिंबोरी भेटलेत आणि आणखी दोन आहेत, ते दावण्याची प्रोसेस सुरू आहे या साईड. हा, हे बघा, अक्कीतला दोन चिंबोरी ठेवलेत आणि दोन चिंबोरी दावण्याची प्रोसेस सुरू आहे या साईडला. आणि अशा प्रकारचे घब असते, त्या घबीतला थोडा पाणी असते आणि या पाण्यातला आपण अशा प्रकारे चिंबोरी ठेवली जातात. ही जुनी पद्धत आहे. हे बघ, या गाड्याला मस्त मोठा चिंबोर आला एकदम, कुर्ली आली, एक नंबर आलाय. साईज मस्त आहे चिंबोऱ्यांची आणि कवटाने भरलेली सगळी चिंबोरी आहेत.
सगळे कुर्ले लाल हाते.
लाल हाते नाही कुर्ले? हा, सगळे लाल लाल कुर्ले आहेत. संयम दिसते आणि संयम फिश लवर आहे. मागील व्हिडिओला तुम्ही बघितलाच असाल संयमला. संयम आपल्याला आता चिंबोरा धरून दाखवणार आहे. हा, एक नंबर. असाच दाखव.
दुसरी पद्धत आहे.
भारी भारी, ही दुसरी पद्धत आहे. एक नंबर.
चावू नाही शकत.
असा वरती धर, वरती धर. हा, कडक कडक. असा चावू शके नाही ना. आणि संयम चिंबोरा धावताना आणि हा चिंबोरा जाम बल धरते ना, बेमटा जो चावलो नाही ते मग काय डसेल जाते यांचू. त्याला आता दावणार आहे, बघूया. मस्त साईजचा चिंबोरा भेटला आपल्याला. मस्त ढांड्यात आणि कवटाने भरले लाल लाल हातीन चिंबोरी एकदम. आणि एकदम खडकाला धेला आहे का, सावका सावका चावेल. एकदम खडकाला त्याने धेला एकदम खतरनाक आहे एकदम. आणि बल लावते, बल जिवाऱ्या बल लावते. दाब त्याला, दाब बेमट्याला. बघा, दोन साईडला दोन पदर असे घेतलेत आणि त्याने असं दावला जाते. सावका चावेल ते, उलटा कधी पण फिरू शकते ना. आता हातच्या त्याला एकदम. आणि चिंबोरा धावण्याची पण एक टेक्निक आहे. हळूहळू आता पाणी पण चाललंय भरत. आपण चिंबोरा हे केलेलं त्याच्या बघा असं बोट ठेवायला लागते जेणेकरून दाबलंय, दाबलंय.
दाब जरा, दाब. गाठ हारचे.
हा, गाठ हारचेल आणि चिंबोरा आपला एकदम मस्त घट्ट हे करेल. मस्त साईज मस्त आहे. बघा साईज बघा कसली आहे, जबरदस्त साईज आहे, एक नंबर. कुर्ले कुर्ले. हा बघा माझ्या नक्का टावते, नक्का अशी ह्याला आपटू काय काय. अशा प्रकारची अक्की असते आणि अक्कीतला आपण आता चिंबोरा टाकणार. आपल्याला दोन चिंबोरे आलेले आणि हा तिसरा. मस्त साईज आहे. आवावे ना म्हणून आपण असे या प्रकारची गाठ मारत असतो. आणि 10-12 भेटले का काम आपला ओके ना. आणि हे बघा, ती जिवंत राहण्यासाठी आपण असा पाणी असतो त्या खोंडामध्ये अशी अक्की ठेवली जाते. ही जुनी परंपरा आहे, जुनी वडिलांपासून चालत असलेले आहे. जेवढे पण आपले कोळी बांधव असतात ते असेच ठेवतात ना अक्क, आम्ही ते असेच ठेवतो. हळूहळू आता दोन पालावणी, तीन पालावणी झाले, चौथी पालावणी सुरू आहे. आता काय अंधार पडत चला, 6 वाजून गेलेत. काय भेटेल त्यातलं समाधान मानणार आहोत. चला, भेटेल ते घेऊ. आता नजारा बघू शकता, पाऊस पडतंय, येतंय जातंय, काय सांगू शकत नाही. आणि त्या साईडला भाऊ पण आहे, भाऊची पण त्या साईडला गाडे कवलण्याची धावपळ सुरू आहे. चला, तर आपण प्रत्येक टायमाला जाम मावरा बघतो, जास्त मावरा बघतो, पण ते मावरा पकडण्यामागे काय धडपड असते हे या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजलेलं असेल. हे चिंबोऱ्यांना खेकड्यांना आलेलो आपण मार्केटला गेलो तर इझी 100-200 रुपये आपण घेऊ शकतो, पण ते 100-200 रुपये कमवण्यासाठी केलेला संघर्ष आहे हा. ईदवर पोटासाठी केलेला संघर्ष आहे. तर हा आपला फिश लवर आहे, भाऊच आहे, आपला छोटा भाऊ आहे. आणि हा आला गाड्यांना, त्याला पाहिजे मावरा. तो बोलते कांजी आला म्हणा मावरा पाहिजे, कारण आता वादळ वैकार झालाय, होड्या जास्त जात नाही. तर आलाय खेकड्यांना, चिंबोऱ्यांना, गाड्यांना आलाय. तर चला, छोटासा प्रयत्न केलेला मी दाखवण्याचा व्हिडिओ. हां बघा, आणखी एक चिंबोरा आला आहे आणि तो धावण्याची प्रोसेस सुरू आहे. तर चला आता अजून एक दोन पालवणी करू. पालवणीमध्ये जे गाड्या आम्ही मांडतो का असतील ते, त्याच्यानंतर एक 10 मिनटं 5 मिनटं थांबायला लागते आणि त्याच्यानंतर पालवणी करतो. पालवले जातात एक एक आणि ते एक एक दोन दोन असे चिंबोरी साचले जातात. तुम्ही वेगवेगळ्या व्हिडिओमार्फत बघितल्यात असतात. छोटासा प्रयत्न केलेला व्हिडिओ दाखवण्याचा. तर चला, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. उभं रे आता. हां, एक नंबर काम झालं. आणि त्याच्या पायाकडे काहीतरी आहे, काय रे आहे? मक्का मक्का आहे बघा. जास्त वातावरण खराब झालं आहे आणि वादळ वैकार सांगला आणि त्यामुळे जेलीफिश आहे बघा, असे लांगीला बोलते आम्ही, जवळ यायले ते एकदम. तर तुम्ही पण सावध राहा. वेगवेगळ्या ठिकाणी आता जेलीफिश आलेले आहेत. वादळ वैकार जाम चांगला आहे आणि क्लायमेट पण बघा एकदम जबरदस्त व्ह्यू दिसतोय. तर आलोय गाड्यानं आलोय. समोर दिसतोय तो कोरलाई विलेज आणि हा आहे तो कासा बोलतो आम्ही. मध्ये एक मस्तपैकी आयलंड आहे. तुम्ही पण या आयलंडवर गेले असेल तर कमेंट करून नक्की सांगा. लवकर तर साईडला चालली धावपळ चालली, पाऊस कधी पण येऊ शकते. धावपळ सुरू झाली आहे बघा. क्लायमेट एकदम खराब आहे, पाऊस पडण्याची शक्यता. आता मी गाडा पालून दाखवणार या साईडला. चला, आता मी पण गाडा पालवायला जातोय. बघूया, गणपती बाप्पा मोरया. जाम लांब आहे रे, जाम लांब असल्यामुळे ते का जाम लांब आहे. तर मंडळी, सगळं परिश्रम करून आता जवळजवळ 1-1.5 तास झाला आपल्याला. त्याच्यानंतर आपल्याला म्हणजे कालवणापुरतं चिंबोरी भेटले, ते हाय त्यातलं आपण समाधान मानणार आहोत. तर आता पाऊस पण जोरात यायला लागला आणि अंधार पण होत चाललाय. तर आपण आणि या साईडला गाडी कवलण्याची प्रोसेस सुरू आहे. चला, हाय त्यातलं समाधान आपण मानत असतो. जास्त नाही, एक 7 का 8 चिंबोरी भेटली, हाय त्यातलं समाधान. बघा गाडी कशा, जे थर्माकोलपासून ते बूच असतात ते कवलण्याची सुरुवात सुरू आहे. आणि या साईडला पावसाने धरला जोर आहे, कधी पण पाऊस येऊ शकते. भाऊला किती चिंबोरी, भाऊ किती भेटले तुम्हाला चिंबोरी? कालवणाची सोय होऊ दे भाऊ बोलते. बस 4-5 भाऊला चिंबोरी भेटली. भाऊ दाखव. हा, तर मंडळी, आपण मार्केटमध्ये गेलो तर 100-200 रुपयाचे भाव करतो मावऱ्याचा, पण ते 100-200 रुपयाचा मावरा घेण्यासाठी किंवा चिंबोरी घेण्यासाठी केलेली मेहनत तुम्ही बघू शकता. खास तुमच्यासाठी व्हिडिओ बनवला, जे भाव करतात त्यांच्यासाठी. व खडकातला अशी चिंबोरी पकडायला लागतात, बरोबर ना भाऊ?
बरोबर.
हां, भाऊ आहे आपल्यासोबत, आपला मोठा भाऊ आहे.
मेहनत खूप करायला लागते.
हां, तर काय मेहनत असतं यासाठी खास व्हिडिओ बनवलेला. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. छोटासा प्रयत्न केलेला व्हिडिओ दाखवण्याचा. गाड्यांचा व्हिडिओ होता. खेकडे कसे पकडले जातात गाड्याने आणि ही जुनी पद्धत आहे. तर चला, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.